तर पुण्यामध्ये PhD विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि गेल्या सात दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनकर्त्या विद्यार्थ्याला एका चक्कर आली आणि त्या स्थळी आमदार रोहित पवार पोहोचलेले आहेत. आमदार रोहित पवार त्या विद्यार्थ्याला पाणी पाजताना बघायला मिळत आहेत. तसंच या विद्यार्थ्यांच्या आंदोलनात त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. गेल्या सात दिवसांपासून या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये PhD विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. फेलोशिपसाठीचं हे आंदोलन आहे आणि पावसात भिजत रात्रंदिवस त्या रस्त्यावर ठाण मांडून हे विद्यार्थी आंदोलन करतायत. फेलोशिप मिळत नसल्याने विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याशी आपण संपर्क साधूया. सागर, गेल्या सात दिवसांपासून विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे, त्यांच्या आंदोलनाची अद्याप दखलही घेतली नाहीये का?
नक्की आपण जर पाहिलं तर गेल्या सात दिवसापासून फेलोशिप मिळावी यासाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन जे आहे ते पुण्यातील गुडलक चौकामध्ये सुरू आहे. आता जर पाहिलं सारथी, महाज्योती, बार्टी, अमृत आणि आर्टी या सर्व ज्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये सगळे विद्यार्थी आहेत. मात्र सात दिवसानंतरही सरकारने दखल घेतली नाही. मात्र रोहित पवार या ठिकाणी आले त्यावेळेस एका विद्यार्थ्यांना चक्कर आलेली आहे आणि त्याची प्रकृती खालावलेली आहे. आता जर पाहिलं तर दीड ते दोन हजार विद्यार्थी जे आहेत ते फेलोशिपसाठी पात्र आहेत, मात्र सरकारकडून कुठलीही त्यांना मदत केली जात नाहीये, त्यामुळे त्यांचे आंदोलन सुरू आहे.
निश्चितच सागर, तर एकंदरीत जवळपास लाखो विद्यार्थी आहेत, त्यांना फेलोशिप मिळत नसल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत आणि गेल्या सात दिवसांपासून पुण्यातला गुडलक चौकामध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू आहे.
आणि आता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.